नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. यावर्षी नागपंचमी ही 29 जुलै 2025 वार मंगळवार तर या दिवशी आलेली आहे. तर या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. तर ती कशी करावी, त्यासोबतच या दिवशी शुभ मुहूर्त काय आहे, नैवेद्य काय अर्पण करावे, पूजा कशी करावी, साहित्य कोणकोणते या पूजेसाठी लागणार आहेत, त्यासोबतच मंत्र कोणता म्हणावा आणि उपवास कसा करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, नागपंचमी हा सण माहेरवासियांसाठी महत्त्वाचा सण मानला जातो. तर नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाला साजरा केला जातो. तर यावर्षी 29 जुलै वार मंगळवार तर या दिवशी नागपंचमी हा सण आलेला आहे आणि या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आपल्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर नागपंचमीची पूजा ही सकाळी 12च्या आत करावी, तर 5 ते 9 तर या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर हा काळ जो आहे तर हा शुभ काळ मानला जातो. त्यासोबतच तुमच्या जवळपास वारूळ नसेल तर तुम्ही नागपंचमीचा जो कागद मिळतो तर तो कागद आणून देखील त्याची पूजा तुम्ही करू शकता. आणि हा कागद आपल्याला सकाळी नागपंचमीच्या दिवशी सकाळीच लावायचा आहे आणि हा कागद पोळ्यापर्यंत आपल्याला तसाच ठेवायचा असतो. तर या दिवशी आपल्या कुळाचाराप्रमाणे नैवेद्य आणि पूजा करावी. त्यासोबतच या दिवशी काही दळत नाही किंवा कोणताही पदार्थ चिरत नाही. त्यासोबतच या दिवशी तवा चुलीवर ठेवत नाही. तर या दिवशी उकडीचे पदार्थ बनवून खाल्ले जातात. या दिवशी कोणाचीही हिंसा करू नये किंवा कोणाला वाईट बोलू नये. नागाच्या प्रतिमेला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो आणि या एकाच दिवशी नागदेवतेची पूजाही केली जाते. आणि इतर वेळी याची प्रतिमा, नागदेवतेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये पूजत नाही, कारण पृथ्वी ही शेष नागाने डोक्यावर धारण केल्यामुळे पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसवू नये अशी धारणा आहे आणि त्यामुळेच इतर वेळी नागदेवतेची पूजाही केली जात नाही. तर नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी, तर बघा, एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघराजवळ देखील ही पूजा करू शकता किंवा तुम्ही बाजूला पूजा मांडणार असाल तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती एक लाल कपडा टाकायचा आहे आणि जो नागपंचमीचा कागद आहे तर तो आपल्याला देवघराजवळच भिंतीवर चिपकवायचा आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पाटावर तांदळाने नागाचे चित्र आपल्याला काढायचे आहे. तर नागदेवतेचा एक तांदळाने नागदेवता काढायची आहे. त्यानंतर त्यांची पत्नी आणि त्यांचे बाळ दोन असे आपल्याला काढायचे आहे. तर हे तुम्ही रांगोळीने देखील काढू शकता. तुमच्याकडे ज्याप्रमाणे काढत असतील तर त्याप्रमाणे देखील तुम्ही काढू शकता. त्यानंतर आपल्याला तुम्ही जर देवघरासमोरच ही पूजा करत असाल तर तुम्ही प्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्या. त्यानंतर म्हणजे देवघरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी गणपती बाप्पा स्थापन केलेले आहे तर त्याच ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा करावी, हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्या.
त्या दुर्वा अर्पण कराव्या, लाल फुलं अर्पण कराव्या आणि त्यासोबतच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करावा. आणि त्यानंतर जो तुम्ही कागद नागपंचमीचा चिपकवलेला आहे तर त्या कागदाला देखील आपल्याला सर्वांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर जे नागदेवतेचे आपण चित्र काढलेले आहे तर त्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षता आणि फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. त्यासोबतच नागपंचमीच्या जो कागद आपण चिपकवलेला आहे तर त्याला आघाड्याची माळ देखील अर्पण करायची आहे. आघाड्याची माळ आणि आघाडा आणि दुर्वा तर यांची मिळून आपल्याला एक माळ बनवायची आहे आणि ती त्या कागदाला अर्पण करायची आहे. आणि तुम्ही जर बाजूला पूजा मांडली असेल तर गणपती बाप्पांना त्या पाटावरती आपल्याला स्थापन करायचं आहे. त्यासोबतच या पूजेला आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशी उपवास देखील केला जातो. तर या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी भावाच्या आयुष्यासाठी उपवास हा केला जातो. त्यासोबतच ही पूजा करत असताना एक मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, नमोस्तु सर्पभ्यो एकेच पृथ्वी मनु ए अंतरिक्षे ए दिवी तेभ्य सर्पेभ्यो नमः. तर या मंत्राचा जप करायचा आहे. तर याने कालसर्पदोष असेल तर तो त्याचा प्रभाव हा कमी होतो असे म्हटले जाते. त्यानंतर या दिवशी कोणताही पदार्थ चिरू किंवा कापू नये किंवा तवा देखील आपल्याला चुलीवर ठेवायचा नाही. तर बऱ्याच ठिकाणी हे नियम पाळले जाते. त्यानंतर पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती आपल्याला म्हणायची आहे, शंकरांची आरती म्हणायची आहे आणि नागपंचमीची कथा देखील या दिवशी आवर्जून वाचावी आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलावी. कागद आपल्याला तसाच ठेवायचा आहे तर तो तसाच पोळ्यापर्यंत असू द्यायचा आहे आणि जे तांदूळ आपण वापरले आहे तर ते तांदूळ पक्ष्यांना खायला घालावे आणि जे फुलं असतील तर ते फुलं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तसेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास केला जातो. भावाला चिरंतन आयुष्य लाभावं, अनेक आयुधानाची प्राप्ती व्हावी, प्रत्येक दुःख संकटापासून त्याचं संरक्षण व्हावं, त्यासाठी नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर अशी या सोप्या पद्धतीने आपल्याला नागपंचमीची ही पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.